सो तर पब्लिक, चला आज आपण जाणार आहे. कुठे जाणार तुम्हाला माहिती आहे? नाही, माझ्यासोबत चला म्हणून घेऊन जातो. तर आज अशा एका ठिकाणी जाणार आहे, तिथं म्हणजे एकदम असं बेस्ट प्लेस आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओवर शेवटपर्यंत बनून राहा, एकदा अवश्य बघा व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो बघू शकता, आपल्याला जिथं यायचं होतं तिथं येऊन आपण पोहोचलो आहे, ते म्हणजे श्री क्षेत्र देवगड संस्थान, Newasa तालुक्यामधलं. तर हे बघू शकता मागे ही मेन पहिली कमान आहे महाद्वारमध्ये, इथे दाखवत तुम्हाला पुढे गेल्यावरती. तर एक नंबर असं प्लेस आहे, एकदा अवश्य व्हिजिट करा. तर बघू शकता आजूबाजूचं वातावरण. स्टार्टिंगला जर असेल तर विचार करा मध्ये कसं असेल, मधलं दाखवतो चला. खूप दिवसापासून यायचं चालू होतं, जिथं यायचं होतं तिथं फायनली आलोच आहे जवळजवळ. एक मिनिट फक्त दाखवतो तुम्हाला. गेटवरती चाललं आहे दुसरे, आता मेन गेटवरती. तर देवगडची मेन कमान तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता देवगडची मेन कमान आहे, एकदम सुंदर असं. तर तुम्ही हा जो बघत आहात हा कीर्तन मंडप आहे आणि समोरच मंदिर आहे. इथं गोमाता दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही मध्ये जाऊन श्री दत्तगुरूंचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो श्री सिद्धेश्वर मंदिरमध्ये, तिथं दर्शन घेतलं. त्यानंतर हे बघू शकता आपले श्री किसनगिरी बाबा समाधी मंदिर आहे. समाधी मंदिरमधले दर्शन झाल्यानंतर हे तुम्ही बघू शकता इकडचा व्ह्यू. हे जे समाधी मंदिर आहे, त्यानंतर जे पलीकडे दिसलं ते इथं बाबा बसतात आणि इकडं श्री दत्तगुरूंचं मंदिर आणि हा कीर्तन मंडप आहे. आणि हे बघू शकता हे होम वगैरे करायला मस्त बनवलेलं आहे. आणि किसनगिरी बाबाच्या समाधी मंदिरपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता भव्य असं सभा मंडप इथं आहे. इथं कीर्तन वगैरे होत असतं जेव्हा दत्त जयंती असते त्या काळी. आणि ही जी जागा आहे ही परमपूज्य भास्करगिरी महाराजांचं महल आहे. तर भास्करगिरीजी बाबा इथं असतात. आणि हे जे आपलं देवगड संस्थान जे आहे ते आपल्या प्रवरा नदीच्या काठावर वसलेलं आहे. एकदम असं सुंदर आहे. इथे पलीकडं गोदेगाव, भालगाव वगैरे गाव जे आहेत ते या नदीच्या पलीकडे येतात. आता तुम्ही विचार करताल की एवढी मोठी जी जागा आहे ती मोकळी ही कशासाठी? तर इथं जे आहे जेव्हा दत्त जयंती असते त्यावेळेस इथं कायम पंक्ती असतात जेवणाच्या. तर त्यावेळेस हे मध्ये जे बांधलेलं मोठं शेडाचं काम आहे त्यामध्ये आणि हे मोकळं पटांगण जेवढं इथं सगळ्या पंक्ती होत असतात इथं कायम, तरी पण ही जागा खूप अपुरेशी पडते.
आता इथे आपलं नवनाथ मार्कंडेय मंदिर आहे. आता हा अंजनवृक्ष बाग आहे. इथं बसून वाचल्यावरती मन एकदम शांत आणि असं राहतं म्हणतात. मी तर गेलो नाही कधी, बट इथं लोक ग्रंथ वाचतात, पारायण वाचतात शांत चित्ताने बसून. आणि तुम्ही हे बघू शकता, सुंदर असा व्ह्यू आहे, एकदम चिल असं प्लेस. गुरुवारचा आला तर तुम्ही गर्दी भेटेल तुम्हाला चांगलीच. आज नॉर्मली होती, बट एक नंबर असा प्लेस आहे. हे श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे. त्याच्या पलीकडनं तिथं बाबा असतात, श्री परमपूज्य भास्कर गिरीजी महाराज असतात तिथं बसलेले, त्यांचं दर्शन तिथं जाऊन घ्यायचे. आता पुन्हा मी माघारी चाललो होतो, तर म्हटलं कमानचा एक व्हिडिओ काढावा सुंदर असा. तर बघू शकता ही मेन कमान आहे, महाद्वार जे म्हणतात ते. इथं तुम्ही बाहेर आल्यानंतर बघू शकता सर्व या पेढ्यांचे दुकान आहे. कंदी पेढा असं म्हणून देवगडचं ओळखलं जाणारा पेढा. सुंदर असं एक नंबर अशी टेस्ट आहे त्या पेढ्याची. आता इथं समोर जे दिसत आहे तुम्हाला, इकडं जे भोजन कक्ष वगैरे आहे, भोजन कक्ष आणि जे भक्त निवास असतात ते आहे. इकडं पुढं पण आहे इथलं. आणि इकडं बाहेर जे ती मेन कामं तिकडे राहिली, इकडं बाहेर गाडी पार्किंग वगैरे. इथं पुन्हा पेढ्याचे दुकान बघू शकता. सुंदर असं प्लेस आहे, एकदा व्हिजिट नक्की करा. हा बघू शकता इकडं बाहेरचा परिसर आहे हा. तर मित्रांनो, आपला देवगडचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पाठवा. तर चला भेटूया अशाच एखाद्या नवीन खतरनाक अशा व्हिडिओमध्ये. तर लोक जय शिवराय, जय महाराष्ट्र.